बरं का मित्रांनो, गंमत पहा घड्याळाची. बघा, फळ्यावरती एक आकृती काढलेली आहे. त्या आकृतीचं नाव काय आहे बरं? घड्याळ. आपल्याला काय दाखवते? वेळ दाखवते. वेळ आपल्या जीवनात फार महत्वाची असते, हो की नाही? घड्याळ पाहिलं की आपण अचूक सांगू शकतो किती वाजले ते, वेळ किती झालेली आहे घड्याळ पाहून आपण सांगू शकतो. हे जे घड्याळ आहे त्यातून अंक किती असतात त्याच्यामध्ये? 12. त्या 12 अंकांची एक गंमत आहे, ती आज आपण पाहणार आहोत. बघा, हा 12 हे आपलं मेन घर, मग त्याच्या उरलेले जे खालचे अंक आहेत ते आपण दोघा दोघांच्या जोड्या लावू सरळ. 11 1, आपण काय करणार आहोत? 11 आणि 1 किती? 12. बघा, या दोघांची बेरीज केली. आता 10च्या समोर कोणता अंक येतो? 10 आणि 2 किती? 12. 9च्या समोर कोणता अंक येतो? 3. 9 आणि 3 12. 8च्या समोर कोणता अंक येतो? 8 आणि 4 12. 7च्या समोर कोणता अंक येतो? 5. 7 5 12. किती छान गंमत आहे की नाही? दोन्ही अंक बघा, इकडचे अंक आणि इकडचे अंक एकमेकांना किती छान सांभाळून घेतात. अगदी बरोबर सगळ्यांची बेरीज 12च येते. पहिली गंमत आवडली ना घड्याळाची? आपण आता दुसरी गंमत करूया. मगाशी आपण बेरीज केली, आता आपण वजाबाकी करणार आहोत. समोरासमोरच्या अंकांची वजाबाकी. 12च्या समोर कोणता अंक येतो? 6. 12तून 6 गेले, किती राहिले? 6. 7च्या समोरचा अंक कोणता? 1. कोणता आहे? 1. 7तून 1 गेला, किती राहिले? 6. 8. 8च्या समोरचा अंक कोणता? 8तून 2 गेले, किती राहिले? 9च्या समोरचा अंक 3. 9तून 3 गेले. 10च्या समोरचा अंक 4. 10तून 4 गेले 6. 11च्या समोरचा अंक 5. 11तून 5 गेले 6. आहे की नाही गंमत? आपण तिसरी गंमत बघूया घड्याळाची. पहिल्या दोन गमती आवडल्या ना? आता काय करायचं बघा, आपण 12 आणि 1 ह्या दोघांची बेरीज करूया. किती येते? किती येते? 13. आता 11 आणि समोर कोण आहे? 2. 11 आणि 2 ह्या दोघांची बेरीज करूया. किती येते? 13. 10च्या बाजूला कोण आहे? 3. 10 आणि 3 किती? 13. 9च्या समोर 4. 9 आणि 4 13. 8 5 13. 7 आणि 6 13. किती छान गंमत आहे बघा. घड्याळ निर्जीव वस्तू आहे तरी आपण बेरीज केली, आडवी केली, उभी केली, तिरपी केली, एकमेकांची बेरीज तेवढीच येते, बरोबर की नाही? किती छान एकमेकांना सांभाळून घेतात. याच घड्याळावर आधारित आपले हे दोन मित्र आपल्याला कोडं सांगणार आहेत. तुम्ही उत्तर द्यायचं बरं का.
12 जण जेवायला, 3 जण वाढायला.
सांगा उत्तर.
घड्याळ.
12 जण म्हणजे 12 आकडे आणि 3 म्हणजे 3 काटे. कळलं? 12 जण जेवायला आणि 3 जण वाढायला. उत्तर काय आहे कोड्याचं? घड्याळ.